कागल शहरातील एस टी स्टँडजवळील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोरील रस्त्यावर सध्या मोठमोठे खड्डे पडले असून यामुळं वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. या खड्ड्यांमधील दगडगोटे रस्त्यावर सर्वत्र पसरल्यानं अपघातांचा धोका वाढलाय. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी पसरली आहे. हे खड्डे तातडीनं बुजवावेत अशी मागणी जोर धरू लागली आहे. कागल शहरातील एस टी स्टँडजवळील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोरील रस्त्यावर सध्या मोठमोठे खड्डे पडले असून यामुळं वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागतीये. या खड्ड्यांमधील दगडगोटे रस्त्यावर सर्वत्र पसरल्यानं अपघातांचा धोका वाढलाय. त्यामुळं स्थानिक नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी पसरली आहे. हे खड्डे तातडीनं बुजवावेत अशी मागणी जोर धरू लागली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी असलेल्या रस्त्यावर अशी परिस्थिती असल्यानं नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त होतोय. खड्ड्यांमुळे दुचाकीस्वारांना आणि चारचाकी वाहन चालकांना नाहक त्रास सहन करत प्रवास करावा लागत आहे. अनेक वेळा खड्ड्यांच्या खोलीचा अंदाज न आल्यानं छोटे अपघात घडले आहेत, तर मोठे अपघात होण्याची शक्यताही बळावली आहे. रस्त्यावर पसरलेली खडी दुचाकी घसरण्याचं प्रमुख कारण बनलंय. पावसामुळं खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं खड्ड्यांच्या खोलीचा अंदाज येत नाही, ज्यामुळं धोका आणखीच वाढतो. या गंभीर समस्येकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाला वारंवार सांगूनही अद्याप कोणताही ठोस कारवाई झालेली नाही. या रस्त्यावरून प्रवास करणं म्हणजे दुखण्याला आमंत्रण देण्यासारखं आहे. प्रशासनानं त्वरित लक्ष घालून हे खड्डे बुजवून रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करावं लागेल, अशी प्रतिक्रिया एका स्थानिक नागरिकानं दिली आहे. अपघाताच्या वाढत्या धोक्यामुळे प्रशासनानं या गंभीर समस्येकडे तातडीनं लक्ष देऊन छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोरील रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकातून होतीये.